Preview.
खिडकीचे ग्रिल तोडून देशी दारूच्या दुकानात चोरी करण्याकरिता गेलेल्या चोरट्यांनी पंचवीस हजाराचा रोख रकमेसह सी सी टी व्हीचा डी व्ही आर चोरून नेला. त्यापूर्वी या चोरट्यांनी देशी दारू दुकानातच बसून दारू ढोसली आणि त्यानंतर तिथून त्यांनी पळ काढल्याची घटना जवाहरनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पेट्रोल पंप ठाणा इथं घडली आहे. उमेश टिपले यांच्या तक्रारीवरून जवाहरनगर पोलिसांनी अज्ञात चोरांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.
मी उमेश टिपले, माझी देशी दारूची दुकान आहे. मी सकाळी आठ वाजून पाच मिनिटांनी दुकानात जेव्हा आलो, समोरच्या दुकानाचं अं, कुलूप उघडलं आणि आतमध्ये आलो तर मला माझ्या पहिल्या रूमची एक खिडकी उघडी दिसली. मी म्हटलं, मी काल रात्री लावली होती, ही कशी उघडी आहे? समोर आल्यानंतर दुसरं कुलूप उघडलं. उघडतावर पाहतो तर माझा एक दरवाजा उघडा दिसला. डी व्ही आरकडे पाहिलं तर डी व्ही आरचे वायर तोडताड करून पूर्ण हे होते आणि डी व्ही आर तिथे नव्हता. बाजूला पाहिलं तर गल्ल्याच्या तिथले पूर्ण पैसे, पूर्ण गल्ला खाली होता. समोरच्या रूममध्ये अजून गेलो तर पाहिलं तर खिडकीची पूर्ण ग्रिल तोडलेली दिसली आणि अं, तिथे काही नव्हतं. पूर्ण काचेचे ग्लास वगैरे पण पूर्ण बाहेर नेऊन फोडून टाकले आहे आणि संपूर्ण पैसे कमीत कमी पंधरा ते वीस हजार रुपयाच्या जवळजवळ चिल्लर पैसे पण आणले होते मी काल, नऊ ते दहा हजार रुपये, ते पण पूर्ण अं, चोरट्यांनी घेऊन गेले आहेत. आणि वारंवार अशा चोऱ्या होऊ होऊ माणूस त्रस्त झाला आहे. आणि माझ्या दुकानात एक अलमारी पण आहे, ती पण त्यांनी चोरट्यांनी तोडली. तिला पण बाकायदा लोखंडी रॉड लावून तिचे लॉक तोडलेला आहे. हा लॉक, याच्यात पण एका पर्समध्ये माझे पैसे होते तीन ते चार हजार रुपये, ते पण तिथून चोरून गेले. ही ही पर्स आहे, ही पर्स पूर्ण खाली आहे, ते काही नाही आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.